नमस्कार दर्शक हो, डिजिटल बंधुताच्या कोल्हापूरचे बाप्पा या विशेष सिरीजमध्ये आपलं स्वागत. या सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कोल्हापुरातील आकर्षक, देखण्या आणि वैशिष्ट्यपूर्ण गणरायांचे दर्शन घडवत आहोत. आता मी आहे कोल्हापुरातील पुलगल्ली तालीम मंडळामध्ये आणि या ठिकाणच्या या अनोख्या गणेश मूर्तींनी सर्वांचेच लक्ष वेधले. ही मूर्ती सध्या कोल्हापुरात चर्चेचा विषय बनली आहे. आज याच 21 फुटी वनराजाबद्दल जाणून घेऊयात.
माझं नाव सिद्धार्थ मोळके. फुलगल्ली तालीमचे हे 121वे वर्ष चालू आहे आणि आपण आत्तापर्यंत 21 फुटी गणेश मूर्तीच बसवतो आहे आणि दरवर्षी आपण वेगवेगळ्या रूपातील गणपती बसवतो आहे. 1989 सालापासून आपण 21 फुटी गणपती बसवण्याचा चालू केलं. त्या पहिल्या वर्षी आपण नारळापासून गणपती केला, त्यानंतर सुपारीचा, काचेचा, असे विविध प्रकारे आपण आत्तापर्यंत गणपती बसवलेत. त्याच कल्पनेच्या आधारातून आम्ही यावर्षी निर्णय घेतला की आपण वनराज रूपातील गणपती बसवावा आणि त्याच कल्पनेतून आम्हाला ही कल्पना सुचली की यावर्षीचा गणेशोत्सव हा पारंपरिक त्याचबरोबर इको फ्रेंडली व्हावा, जेणेकरून जे आता पर्यावरणाचा ऱ्हास चालू आहे त्याचा कुठंतरी थांबावा, यासाठी यावर्षीची आमची ही कन्सेप्ट आहे की वनराज गजानन.
तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.